Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अकोले इथे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या थाटात संपन्न झालंय. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष अकोले पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री चौरे हे होते. तसेच अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री गुलाबराव पाटील, तसेच गटशिक्षण अधिकारी वाव्हळ आणि व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष प्रकाश साळवे, संतोष आभाळे, सपना चौधरी, नवले देशमुख, मुख्याध्यापक श्रीमती डावरे मॅडम, सुकटे मॅडम, तसेच Ahir sir, Rokade sir, Waghchaure madam, Benke Pournima, Banait madam, Chaskar sir, Mohite sir, व्यवस्थापक समितीचे सर्व सदस्य आणि विद्यार्थी पालक इथे मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी बालचमूंनी विविध गीतांवरती नृत्य करत उपस्थितांची मने जिंकली आहेत. तर छत्रपती शिवरायांवरती आधारित नाटिका देखील यावेळी सादर करण्यात आली आहे. माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे तसेच शिवसेनेचे नेते मधुकर तळपाडे यांनी मनोगत व्यक्त केलं आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्यात.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अकोले, मुले आणि मुली, भास्करराव कदम गुरुजी प्री प्रायमरी स्कूल. गेल्या दोन वर्षापासून या शाळेत विविध गुणदर्शन कार्यक्रम होत आहे. या अकोले शहरातील सभोवतालचे सर्व पालक, नागरिक फार उत्साहाने विद्यार्थ्यांना या शाळेत दाखल करून या कार्यक्रमाला उपस्थित लावतात, या शाळेला देणगी देतात. त्या सर्व पालकांचे, विद्यार्थ्यांचे मी मनापासून आभार मानतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले गट शिक्षण अधिकारी वावळ साहेब, मनकर साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे मी मनापासून आभार मानतो व सर्व पालक या ठिकाणी आल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो.
सचिन खरासी, चोवीस तास, अकोले.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.